शक्ती जीवेन वंती, जीवेन वंती वा.
शक्ती जीवेनवंती, शक्ती जीवेनवंती, शक्ती जीवेनवंती.
तुका म्हणे साक्ष हाती,
तुका म्हणे साक्ष हाती,
तुका म्हणे साक्ष हाती,
तुका म्हणे साक्ष हाती. सोम्या चित्ती धरिला, सोम्या चित्ती धरिला, सोम्या चित्ती धरिला, सोम्या चित्ती धरिला.
ऐसी आसी शरण जावे,
ऐसी आसी शरण जावे,
ऐसी आसी शरण जावे,
ऐसी आसी शरण जावे.
शक्ती जीवेन वंती, शक्ती जीवेन वंती,
जीवेनवंत, शक्ती जीवेनवंत, शक्ती जीवेनवंती, शक्ती जीवेनवंती.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय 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 जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय
जय विठोबा
जय जय विठोबा रखुमाई, रखुमाई, जय जय विठोबा, जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय
जय जय विठोबा रखुमाई.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
हा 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 हा. बोला पुंडलिक
पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
म्हणा म्हणा. हा हा.
जय जय विठोबा रखुमाई,
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
हा.
गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कुमार गोपाल गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार. बोलू नका.
साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, आ साधावया भक्ती काज, आ साधावया भक्ती काज, आ
साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज,
साधावया भक्ती काज, आ साधावया भक्ती काज, आ साधावया भक्ती काज, आ साधावया भक्ती काज,
विषाण माणूस आहे का साधा भाधा आपला?
साधावया भक्ती काज,
साधावया भक्ती काज.
भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज.
नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, ऐसियाची चरण जावे, ऐसियाची चरण जावे, ऐसियाची चरण जावे, ऐसियाची चरण जावे.
नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, ऐसियाची चरण जावे, ऐसियाची चरण जावे, ऐसियाची चरण जावे, ऐसियाची चरण जावे.
शक्ती नवंचित, शक्ती शक्ती जीवे आ आ शक्ती जीवे नवंचित, शक्ती
नावांची शक्ती जीवे नावांची,
ना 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 जीवे
नवन
ना ना शक्ती जीवे आ आ शक्ती जीवे
नवंशी
नवंची आ शक्ती जीवे नवंची.
शरण
कसं आहे बरं, आकाश हा शब्द माहित असतोय, पण त्याची अनुभूती आल्यानंतरच मग आकाशातला काही भाग समजू शकतोय. माझं तसंच झालं. विठोबा रखुमाई.
जय
साधावया भक्ती काज नाही लाज धरिता ऐसी शरण जावे शक्ती जीवे नवंची. भीष्मपण केला खरा किंवा भीष्मेपण केला खरा धनुर्धरा रक्षिले ऐसी आशी शरण जावे शक्ती जीवे नवंची. तुका म्हणे साक्ष हाती तो म्या चित्ती धरियेला ऐसी आशी शरण जावे शक्ती जीवे नवंची. विठोबा रखुमाई.
हे गोपाल कुमारी गोपाल कुमारी जय जय गोपाल कुमारी गोपाल कुमारी.
काय पांडुरंगा करू प्रथम.
प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचे दुसरे पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा करू
वा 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 वा. काय काय प्रथम
अण्णांना माहिती. दुसरे चरण संतांची दुसरे चरण संतांची दुसरे चरण संतांची दुसरे चरण संतांची त्यांच्या कसे जावी तारू त्यांच्या कृपादाने
त्यांच्या पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथे विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुकाराम
ऋषी इकडे उभा, इकडे गेले का आवाज येतो?
दोन्ही माईक या साईडला उभा राहा, दोघ जण इकडे या.
पुंडरीकाय धातुंद्र समागत्य तिष्ठन्तमानन्दगन्धं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधव. यं ब्रह्मा वर्णेन्द्र वेदे संगपद क्रमोपनिषदे गायन्त्यं सामगः ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति योगिनो यस्यां तुम दुसरा सुरगणा देवाय तस्मै नमः, देवाय तस्मै नमः, देवाय तस्मै नमः. जयांची केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण ते वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार मी आता ज्याचे द्वारी ज्याचे गावी करावा वास त्यासी नसावे उदास म्हणून मस्तक हे पायावरी
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी.
आया
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. मस्तक हे पायावरी,
टाळ टाळ टाळ
या वारकरी संतांच्या, या
हो
वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
टाळ टाळ.
वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांची असा दावया भक्ती काज नाही लाज धरित ऐसी अशी शरण जावे शक्ती जीवेन वंची. उपस्थित सर्व ईश्वरनिष्ठांची मांदी सर्वांना मनापासून दंडवत. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर एक अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. माझं बोलणं ऐकू येतंय ना? येतंय का ऐकू? बाहेर मागांचा आवाज जास्त आहे. कशाचा आवाज जास्त आहे? मागा आणणाऱ्यांचा, सॉरी मागांचा. परमार्थाच्या प्रांतामध्ये पतनशील गोष्टी मागच आणतात, म्हणून मी मागांचा म्हणतो. तुम्ही उगं नको तिकडे कशाला न्यायला लागलाय? जरा कमी करा संतोष दादा आवाज, काय अडचण नाही. एवढ्या लोकांना ऐकू जाणे इतका आवाज दिला आणि मग अशी लाईट गेली तेव्हा आपण काय केलं ते बरं होतं, कारण नॅचरल परमार्थ, नॅचरल कळतं ना, बिन पाणी घालता, सॉरी नॅचरल कळतं ना, नाही म्हणजे मी दुधाबद्दल बोलतोय, तुम्ही उगं नको त्यासाठी का हसताय? अवघडच आहे, म्हणून माझा अवघडून बसलं विठोबा. काय
गोपाळ कुमाई, गोपाळ कुमाई, जय जय गोपाल कुमाई
आपल्या या चंदूर नावाच्या गावामध्ये शाहूनगर नावाचा भाग आहे आणि तो चालू असणार एकवीस वर्षाचं तपश्चर्याजन्य पारायण. आणि या पारायणातली आजची पाचव्या दिवसाची सेवा उगं कोण घावलंच नाही, उगं कोण भेटलंच नाही, उगं कोण मिळालंच नाही, म्हणून जागा भरणं नावाचा एक प्रकार असतोय बघा. दहावीचे पेपर झाले परवा पोरांचे, पोरांनी शेवट पात्र वाट बघितली बजरंग महाराज कोण काय सांगायला येते का, रिकाम्या जागा फिलिंग, शेवट पात्र कोण सुद्धा सांगायला नाही. फार शेवटाच्या मिनिटाला पोरवणी बांधल्यावर पोराने विचार केला, something something is better than, हा काहीच नसण्यापेक्षा काहीतरी असणं. अगदी शुद्ध मराठी भाषेमध्ये येळला केळ. हा मग त्या पोरग्याने शेवटाला आपल्या गोळ्या मारल्या, लागल्या तर लागल्या, नाही तर हुकल्या. त्याला काही दहावीला निगेटिव्ह मार्किंग नसतं ना. आजचा बुवा तसाच आहे, उरूस सुरू झालाय, बुवा बी उरसातच गेला नेमका. आता उरसाच्या धांदली तिकडं कोण चांगला येणार नाही, म्हणून संतोषनं आणि बजरंग महाराजांनी विचार केला, उरसात चालणारा म्हणजे उरसात कीर्तन करणारा कीर्तनकार कोण आहे का, तर खुर्चीचा आहे. माझं कीर्तन कसं आहे बरं का महाराज, जे ना पाठ पाठांतर, ना चांगलं गायन, ना चांगला आवाज, ना चांगलं चिंतन. कारण कीर्तन कुणी करावी महाराज, ज्यांच्याकडे अभ्यास असतो, ज्यांच्याकडे विचार असतो, ज्यांच्याकडे विद्वत्ता असते, ज्यांच्याकडे ज्ञान असतं, ज्यांच्याकडे संत साहित्यावर अधिकार वाणीनं बोलण्याचं सामर्थ्य असतं, अशा ज्ञानी लोकांनी बघा ना, अशा ज्ञानी लोकांनी कीर्तन करावी. यातलं माझ्याकडे काहीच नाही. मग तुम्ही म्हणशाल आलायस कशाला, बोलिवलायसा म्हणून. हा तरी पण आपले यथामती यथावकाश. माझे प्राणप्रिय सद्गुरू तात्यासाहेब बाबासाहेब वासकर महाराज, आबा तुकाराम तात्यासाहेब वासकर महाराज, भाऊ आणि पुढे असणारे दादा, जसं काही बोलण्याची अनुमती देतील तसं बोलण्याचा प्रयत्न करेन. उरलेल्या वेळामध्ये विठोबा रखुमाई.
जय जय गोपाल कुमाई गोपाल कुमाई जय जय गोपाल कुमाई जय जय गोपाल कुमाई.
सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे तो अभंग जगद्गुरु तुकोबारांचा गोड असा अभंग आहे. जरा डब्बल ऐकू येते बरं का, तुम्हाला ऐकू येते का? संतोय दादा, माझं मला मारतंय ते. होय, ते कोराडीचा दांडा गोतास काय म्हणते त्यांना, हे डब्बल एक एक व्हायला पाहिजे. काय करावं लागतंय बघा ते. म्हणजे मला त्यातलं एवढं कळत नाही, पण चुका काढायचं कळतंय. किंबहुना ज्याचा मूळ स्वभाव चुका काढणं असतो तोच कीर्तनकार बनू शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. चुका इन the sense touch करणं आहे ना. जाऊ द्या. सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे तो अभंग जगद्गुरु तुकोबारांचा गोड असा अभंग आहे. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्या सगळ्यांना शरण जायला सांगतात. आपण बऱ्याच जणांच्या तोंडात या अभंगाचं चिंतन ऐकलं असेल. सगळी शानी माणसं, सगळी ज्ञानी माणसं, त्यांनी त्यांच्या त्यांच्या बुद्धीच्या प्रमाणे, त्यांनी त्यांच्या त्यांच्या अधिकाराच्या प्रमाणे चिंतन केलं असेल. आता आजचा बुवा जरा साधा आहे, तो फार म्हणजे कसं आहे बरं का, कुणीतरी शानी सुगरण होती. सुगरण माहित आहे ना तुम्हाला? सुगरण कोणाला म्हणायचं? जी दररोज नवऱ्याला सुग्रास खायला घालते.
तुमच्या मनात वेडवाकडे येते, त्याला मी काय करू आता? सु म्हणजे चांगला, ग्रास म्हणजे घास. कोणीतरी सुग्रव होती महाराज, आणि तिनं गहू दळून गहू दळून आणले होते. गहू कळतात ना आपल्याला, गहू दळून आणले होते हो. आणि तिनं ठरवलं होतं की मस्तपैकी त्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करायच्या आणि नवऱ्याला खिलवायच्या. एवढ्या एवढ्या काय झालं महाराज, तिच्या संग न पटणारा तिचा दीर तिच्या घरात जेवायला आला. मी काय बोलतोय लक्षात येते ना? न पटणारा, रोज भांडणारा खट्याळ दीर तिच्या घरी जेवायला आला. मग तिने ठरवलं आता पुऱ्या करायच्या नाहीत, आता या गव्हाच्या कण्या करायच्या. काय करायच्या? कण्या करायच्या. मला सांगा, पुरी चांगली का कन्या चांगल्या? बरोबर आहे, कन्या चांगल्या. हुशार आहे सर तुम्ही. काय चांगलं महाराज? पुरी कधी पण चांगली, पण आज तिनं काय केलं? कन्या. नाईला जर ते भुक्यावलं होतं म्हणून त्याला ते खावं पण लागलं. काय? कन्या. तुम्ही या अभंगाच्या माध्यमातून बऱ्याच जणांच्याकडनं काय दादा चांगलं चांगलं पुरीसारखं चिंतन ऐकलं असेल, पण आजचा बुवा कन्या करणार आहे. विठोबा
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आणि मला शरण जायला सांगतात. मुळात मुद्दा असा आहे, शरण जाणं चांगलं का वाईट? तसं बघायला गेलं तर आम्हाला काय वाटतं, शरण जायला कसं वाटतं? एक सांगू का महाराज, माणसं सगळ्या गोष्टी करतील फक्त शरण जात नाही. मी काय बोलतो लक्षात येतंय ना? तडजोड नावाचा एक विषय आहे महाराज, तडजोड नावाचा एक शब्द आहे, तडजोड. हा, असं एक पूल होतं महाराज, अशी एक नदी होती, नदीवर पूल होतं आणि पुलाची रुंदी फक्त दीड फूट होती. दीड फूट कळतं ना? दीड फूट म्हणजे हे एक फूट असतं, हे आणि यात एक फूट, दीड फुटच रुंदी होती महाराज. असा लांबडाशा लांबडा पूल होता, भलं मोठं पात्र होतं. त्या पुलावर तिकडे गा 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 त्या पुलावर तिकडनं एक रेडा आला, इकडून एक रेडा आला. रेडा कळतो ना? हा, हे हुशार प्राणी आहेत विश्वामित्राच्या सृष्टीतला. हा, टेन्शन नका घेऊ, काय एवढं त्यात नाही, ऐकू जातं तुम्हाला, ऐकू येते ना बाबा? आणि तुम्ही काय बरं काही सांगू का, बुवाचं कीर्तन कुठल्याही कानानं ऐकायचं नसतं, मनानं ऐकायचं असतं. लक्षात येतंय ना? मी माझ्या गाडचं नाही सांगत. पुढा छापता का? पुढा स्नेह पाझरे, मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे कृपा शब्दैविन संवादी. जे महाराज परमार्थाच्या प्रांतामध्ये बऱ्याच गोष्टी ओठांशिवाय ऐकायच्या असतात आणि कानांशिवाय ऐकाय नाही नाही ओठांशिवाय सांगायच्या असतात आणि कानाशिवाय ऐकायच्या असतात. कारण परमार्थातला जो संवाद असतो तो वाणीचा संवाद नाही, तो कानाचा संवाद नाही, तो कानाचा आणि वाणीचा संवाद नाही, तो हृदयाचा संवाद आहे. विठोबा
जय जय विठोबा कुमाई
टाळ टाळ.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
जाऊ द्या, काय सांगत होतो बघा महाराज, भलं मोठं नदीचा पात्र होता. आपला मुद्दा काय चाललाय बघा, शरण जाणं. मी तुम्हाला अभंगावर आणणार आहे. असं भलं मोठं नदी माहित आहे ना तुम्हाला? नदी आपल्या परड्यात असते बघा, प्रत्येकाच्या असते का? असं ऐकायचं. आता बुवा जरा खोडगुण आहे. हा, नदी माहित आहे ना? असं नदी होती, मोठी मोठं पात्र होतं महाराज. फक्त दीड फूट रुंदीचा पूल बांधला होता कोणीतरी. तिकडून एक रेडा आला, इकडून एक रेडा आला. रेडे कळतात ना तुम्हाला? एकमेकाकडे तंबून बघतात. त्यांचं नाव मी माझ्या गाठचं नाही सांगत आहे, महाराजांचं प्रमाण आहे.
रेडा.
आठोनी वेठोनी बांधिला मुंडास फिरत असे महिषा जना माझी. प्रमाणच आहे महाराजांचं. काय प्रमाण दिले महाराजांनी. जाऊ दे, रेडा माहित आहे ना तुम्हाला? हा, इकडनं आला तिकडनं आला, दोघांनी एकमेकांच्याकडे बघितलं. हा रेडा त्या रेड्याला म्हणतोय, हा रेडा पलीकडल्या रेड्याला म्हणतोय, खाली उतर, मी पलीकडे जाणार आहे. दीड दीड फुटाचाच पूल आहे, लक्षात येतंय ना? कल्पना करा मी काय बोलतोय ते. तिकडचा रेडा म्हणतोय मी उतरायला काय बारक्या बापाचा आहे का, तू खाली उतर. बऱ्यापैकी बऱ्याच रेड्यांची जी भांडणं सध्या सुरू आहे, लक्षात आलेली दिसत नाही. आभारी आहे तुमचा. विठोबा रखुमा.
विठोबा रखुमाई
जय विठोबा.
विठोबा रखुमाई.
हा, अहो महाराज, हा म्हणतोय तू खाली उतर, तो म्हणतोय तू खाली उतर. दोघांचं बोलणं सुरू झालं. बोलण्यावरनं वादात गेलं, वादातनं झुंजीत गेलं. झुंजीत कळतं ना? हा.